सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज शनिवार दिनांक 7 डिसेंबर 2024. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी घेतली विधानसभा सदस्यत्वाची शपथ. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून विजयी झालेले आमदार महेश संभाजीराजे शिंदे यांनी शनिवारी दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेतली. विधानसभा निवडणुकीनंतर शनिवारपासून विधिमंडळाचे विशेष अधिवेशन नवनिर्वाचित अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतील विधानभवनामध्ये सुरू झाले आहे. विधानसभेतील सर्व सदस्यांना मतदारसंघ निहाय सदस्यत्वाची शपथ दिली जात आहे. कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी शपथ घेत असताना सर्वात प्रथम त्यांनी आपले गुरु परमपूज्य श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांचे स्मरण करत अभिवादन केले. आमदार महेश शिंदे यांची विधानसभा सदस्य म्हणून ही दुसरी टर्म असून महायुती सरकारने काही महिन्यापूर्वी त्यांच्यावर कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली होती. त्याचबरोबर या पदाला कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा देखील बहाल केला होता.
श्री महेश शिंदे, श्री राजेश पाडवी, श्री रमेश बोरनारे.
माझे गुरु
मी
श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींना स्मरण करून मी महेश संभाजीराजे शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. रामकृष्ण हरी.
अजितदादा पवार व पवार कुटुंबियांशी निगडीत मालमत्ता आयकर विभागाकडून अखेर मुक्त. कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये समाधान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिलासा देणारी बातमी शनिवारी सकाळी 11 वाजता समोर आली आहे. आयकर विभागाने दिनांक 6 डिसेंबर 2021 रोजी बेनामी मालमत्ता प्रकरणामध्ये जप्त केलेली पवार यांच्या कुटुंबियाशी संबंधित मालमत्ता मुक्त केली आहे. दिल्लीतील बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपिलीय न्यायाधिकरणाने शुक्रवारी सायंकाळी हा निर्णय दिल्यानंतर अजितदादा पवार यांच्यासह त्यांच्या पत्नी राज्यसभा सदस्य सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांनाही दिलासा मिळाला आहे. दरम्यान या निर्णयानंतर राजकीय वर्तुळातून समाधान व्यक्त केले जात असून कोरेगाव तालुक्यातील Jarandeshwar sugar mills private limited हा कारखाना त्यात असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आता समाधान व्यक्त केले आहे.
आयकर विभागाने 7 ऑक्टोबर 2021 रोजी अजितदादा पवार व त्यांच्या कुटुंबियाशी संबंधित असलेल्या काही कथित कंपन्यांवर छापे टाकले होते. त्यावेळी आयकर विभागाने काही कागदपत्रे आणि मालमत्ता जप्त केल्या होत्या. पण नंतर बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणाने पुराव्याअभावी आयकर विभागाचे दावे फेटाळले होते. न्यायाधिकरणाने अजितदादा पवार यांच्या कुटुंबियाविरोधातील आरोप फेटाळून लावताना आपल्या निर्णयात नमूद केले की सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कोणतीही अनियमितता आढळली नाही. अपीलकर्त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रांमधून त्यांना कोणतेही बेनामी व्यवहार केलेले दिसत नाहीत. या प्रकरणातील मालमत्तेसाठी सर्व व्यवहार कायदेशीर तसेच बँकिंग प्रणालीद्वारे केले गेले आहेत. त्यामुळे असे म्हणता येणार नाही की अजितदादा पवार, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांनी बेनामी मालमत्ता खरेदी करण्यासाठी निधी हस्तांतरित केला आहे. राज्यातील महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री असताना ऑक्टोबर 2021मध्ये आयकर विभागाने बेनामी मालमत्ता प्रतिबंधक कायद्यातील 1000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची मालमत्ता जप्त केली होती. या कारवाईमध्ये महाराष्ट्र आणि मुंबईतील अजितदादा पवार यांचे नातेवाईक, बहिणी आणि जवळच्या सहकाऱ्यांसह त्यांच्याशी संबंधित लोकांची निवासस्थाने आणि कार्यालये यांची झडती घेण्यात आली होती. मात्र यातील एकही मालमत्ता थेट अजित पवार यांच्या नावावर नाही. कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या Jarandeshwar sugar mills private limited या साखर कारखान्याचा या विषयाशी संबंध जोडला गेला होता. मात्र दिल्लीतील निर्णयामुळे कोरेगाव तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी कोरेगावातील 3 जणांविरोधात गुन्हा दाखल, ॲट्रॉसिटी कायद्यातील कलमांचा समावेश. दिव्यांगासाठी असलेली दुचाकी जाळल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीचा राग मनात धरून चेतन शिवाजी वायदंडे याने गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता दुचाकी माझ्या अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला तुषार जाधव आणि दीपक उर्फ राजन येवले यांनी दुचाकी पुरवून त्याला मदत केली आहे, अशी फिर्याद अजय सुरेश येवले यांनी दिलेली असून या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री 1 वाजता जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून ॲट्रॉसिटी कायद्यातील कलमांचा समावेश आहे. याबाबत पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार अजय येवले याची दिव्यांगासाठी असलेली दुचाकी काही महिन्यापूर्वी जाळण्यात आलेली होती. या संदर्भात दिलेल्या फिर्यादीमध्ये चेतन शिवाजी वायदंडे याच्या नावाचा उल्लेख केला होता. त्याचा राग मनात धरून चेतन वायदंडे याने गुरुवारी 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता राहत्या घरासमोर दुचाकी अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. तुषार जाधव व दीपक उर्फ राजन येवले याने चेतन वायदंडे याला दुचाकी पुरवून आणि अन्य प्रकारे आसरा देऊन मदत केली आहे. या संदर्भात अजय येवले याने दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून ॲट्रॉसिटी कायद्यातील कलमांचा समावेश आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम तपास करत आहेत. अजय येवले या दिव्यांग युवकाकडून आकसापोटी समाजबांधवांना वेठीस धरण्याचा प्रयत्न, राजन येवले यांच्यासह कुटुंबीय रहिवाशांचा आरोप. कोरेगावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील रहिवासी दिव्यांग युवक अजय सुरेश येवले याच्या खोट्या नाट्या तक्रारींना समाजबांधव अक्षरशः वैतागले आहेत. केवळ आकसापोटी तो परिसरातील नागरिकांची नावे घेऊन तक्रारी करून स्वतःकडे लक्ष वेधून घेत आहे. त्याच्या या वागण्याला आम्ही अक्षरशः वैतागलो असून सहकुटुंब आत्मदहन करण्याच्या पावित्र्यात आहोत. याबाबत आम्ही प्रशासनाकडे न्याय मागत आहोत, अशी कैफियत राजन येवले यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी आणि रहिवाशांनी मांडली. दिव्यांग युवक अजय येवले याने पोलीस ठाण्याच्या आवारातील मारुती मंदिराच्या लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्याने राजन येवले यांच्यासह वायदंडे आणि जाधव यांच्या कुटुंबातील सदस्यांवर आरोप केले आहेत. त्या पार्श्वभूमीवर शनिवारी दुपारी 1 वाजता पत्रकार परिषद घेऊन राजन येवले यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. त्यांनी स्वतःची, कुटुंबियांची आणि रहिवाशांची बाजू मांडली. अजय येवले हा सतत ॲट्रॉसिटी कायद्याची भीती शहरवासियांना दाखवीत भीती घालत असतो. त्याने आजवर अनेकांना वेठीस धरले असून आम्हाला जीवन जगणे मुश्किल बनले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर काही वर्षापूर्वी अजय येवले याने स्वतः पावती पुस्तक छापले होते. त्यामधून त्याने पैसे जमा केले होते. या सोहळा समितीचा अध्यक्ष या नात्याने मी सर्व समाज बांधवांसमोर हा विषय काढला होता. त्याचा राग मनात धरून येवले हा आम्हाला जाणीवपूर्वक त्रास देत आहे. त्याचा उद्देश हा केवळ आम्हाला अडचणीत आणण्याचा आहे, असा आरोप राजन येवले यांनी केला. गेल्यावेळी त्याने स्वतःची दुचाकी स्वतःच जाळली. सुरुवातीला अज्ञात व्यक्तींच्या विरोधात तक्रार दिली. त्यानंतर 4 महिन्यांनी आमची नावे घातली. त्याचा उद्देश हा आम्हाला कायदेशीर कारवाईत अडकवण्याचा आहे. त्यानंतर पुन्हा आता आमची नावे घेऊन खोटी तक्रार करत आहे. त्याच्या अंगावर गाडी घालण्याचा कोणताही विषय नाही. तो स्वतः दुचाकीच्या समोर येऊन रस्त्यावर झोपला आणि खोटा बनाव करत पोलीस दलासह आम्हाला वेठीस धरले आहे, असा आरोप येवले व जाधव कुटुंबियांनी केला.
यावेळी त्यांनी अजय येवले याच्याविषयी असल्याच्या तक्रारीचा पाढा वाचला आहे.
सगळं त्यानं ते खोटं बनाव सगळा त्यानं तयार केलेलं आहे, रचलेलं आहे. त्याच्या मागचं खरं कारण असं आहे की 16 एप्रिल 2024ला त्यानं त्याची एक अपंग व्यक्तीची असणारी जी गाडी असते ती गाडी त्यानं स्वतः जाळलेली आहे आणि त्याचा आरोप त्यानं माझ्यावर, माझ्या मुलावर आणि तो चेतन वायदंडे आहे त्याच्यावरती 4 महिन्यानंतर त्यानं केलेला आहे. आणि ते चेतनचा परवा गेल्या शुक्रवार त्याचा जामीन झाला म्हणून त्यानं ते हे सर्व नाटक केलेलं आहे. काय त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. व्यक्ती अशी की समाजातील सर्व लोकांना ह्या व्यक्तीचा त्रास आहे, त्याचा त्याच्या घरातील सर्व लोकांचा, आमच्या सर्व समाजातील सर्व लोकांना त्यांचा त्रास आहे. बायकांशी नीट बोलायचं नाही, बायकांना बघून उद्धटपणे बोलणं, शिवीगाळ करणं, अश्लील बोलणं, हे असले सगळे प्रकार तो तिथं करत असतो. गावामध्ये पण तो लोकांच्याकडून हत्ती गोळा करणे, लोकांच्याकडून लोकांना वेठीस धरणे, ब्लॅकमेलिंग करणे, हे असले उद्योग त्यांचे चालू असतात. प्रत्येक वेळेला काय झालं की त्याने आमचा गुंड म्हणून त्यांना वापर करणं, उपयोग म्हणजे नाव आमचं सांगणं लोकांच्या पुढं पत्रकार परिषदेत वगैरे की बाबा हे लोक गुंड आहेत, असं आहे तसं आहे. ऍक्च्युली खरा गुंड तर हाच आहे. हा माइंडली लोकांच्या वरती अटॅक करतो आणि स्वतःच्या बुद्धीचा दुरुपयोग करून, म्हणजे स्वतः अपंग असल्यामुळे त्या अपंग असल्याचा गैरफायदा घेऊन तो माझ्या कुटुंबावरती पूर्णपणे सारखे असे आरोप करणं, माझ्या मुलांच्या वरती आरोप करणं, हे त्याचे असले सगळे उद्योग चालू आहेत. आणि मला कुठल्या ना कुठल्या तरी हा प्रकरणात आम्हाला अडकवू शकतो, हा स्वतः काहीतरी करेल आणि त्याचा खापर तो आमच्यावरती पडेल. त्यामुळे माझी जिल्हा पोलीस प्रशासन आणि संपूर्ण पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा खोट्या तक्रारी देणाऱ्या व्यक्तीचा तुम्ही कायमचा बंदोबस्त करावा. ह्याच्यामुळं आमच्या कुटुंबाला पण माझ्या धोका आहे, आम्हाला पण धोका आहे त्याचा.